श्री महालक्ष्मी व्रताची कथा श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात सतत वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मी व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधू कन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका राजेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशी विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्व श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे युगातली आपल्या भारतातल्या सौराष्ट्र देशात घडलेली तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे भद्रश्रवा असे नाव होते तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते अशा त्या राजाच्या राणीचे नाव होते सुरत चंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्य होते सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्याचे नाव श्यामबाला असे ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी रहावे ज्याने राजा आणखीन सुखी होईल प्रजेलाही तो आणखीन सुख देईल गरीबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्रे आली आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण ग बाई तू कुठून आलेस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं तुला म्हातारीचे रूप धरलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले आहे कुठे आहे ती दासी म्हणाली राणी साहेब महालात आहे त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावर रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हकलूनच देतील तू इथेच थोड्या वेळ आडोसा थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या, त्या दोघांची नेहमी भांडणे होत नवरा तिला मारहाण करीत या त्रस्ताला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मीच्या व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळे ते दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिले या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली तिने नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन उठणार नाही नाही वसा नाही मातणार घेतला टाकणार म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली फाटके वस्त्रातील म्हातारीला पाहताच ते संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण को ग तू थरडे इथे कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन घालवून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उरमटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थांशी जाण्याचे ठरविले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या शांबाला तिने येऊन मातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली आजी रागवू नका माझी ही चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमचे पाया पडते राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्याम बाला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली राजकन्या श्याम बालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नियम धर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्याम बालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुख समाधानात चालू लागलं परंतु इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती झाली नंतर भद्रश्रवाला फार वाईट वाटले पण तो तरी काय करणार एके दिवशी चिंतने उगवत होता तसाच मावळत होता एक दिवस भद्रश्रवाला वाटले की मुलीकडे जावे तिला पहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याचप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रुश्रवाला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्याम बलाही ते समजले बालला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाच्या आणि मुलीच्या पाहून चार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे हा विचार त्याच्या मनात मनात घडू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरज चंद्रिकेचा आनंद गगनात मावेना घाई घाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आज पाहते तर काय हंड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपतच नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सुरत चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता सूरज चंद्रिकेच्या मनात मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली झाली त्याचप्रमाणे लेकी ती लेकीच्या घरी जाण्यासाठी तो दिवस मार्गशीर्ष शेवटचा गुरुवार होता सूरज चंद्रिका लेकीच्या घरी पोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती श्यामबालाने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सूरज चंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वेचे वैभव परत मिळाले राज्य प्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणजे श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कुणीही केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी जाणारी झाली निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले काय आणलंस श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात उपयोग श्यामबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेल त्या दिवशी श्यामबालाने कुठल्याही पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अळणी मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले म्हणून श्यामबालाने पानात थोडे मीठ वाढवले आणि अन्न पदार्थात ते अन्नाला चव लागली हा मिठाचा उपयोग श्यामबाला पतीला म्हणाली माला तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावने करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये नित्य नेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करेल महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण